वळूया पुढील बातमीकडे. शेती औषध कंपनीला निरीक्षण अहवाल देण्यासाठी तीस हजार रुपयांची लाच घेताना कृषी विभागातील जिल्हा गुणवत्ता निरीक्षक संतोष रंजना राजाराम चौधरी, वर्ष सेहेचाळीस, सध्या राहणार गणेश नमन अपार्टमेंट, दालचिनी हॉटेलसमोर, विश्रामबाग याला रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी दुपारी ही कारवाई केली आहे. तक्रारदार यांनी Kadegaon M I D C plot number B चौऱ्याऐंशी शिवाजीनगर येथे शेती औषधाची कंपनी सुरू करण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये एम I D C कडेगावसोबत करार केला आहे. Kadegav M I D C यांनी दिलेल्या जागेवर तक्रारदार यांनी पॅरागॉन ॲग्रीकेअर या नावाची शेती औषध कंपनी स्थापन केली आहे. त्यांचे बांधकाम पूर्ण करून दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी बांधकाम पूर्तता प्रमाणपत्र Kadegav M I D C कार्यालयाकडून प्राप्त केले होते. तक्रारदार यांनी या जागेवर शेती औषध कंपनी स्थापन करण्यासाठी डीलर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळावे यासाठी एका खाजगी एजंटामार्फत बावीस एप्रिल रोजी फाईल तयार करून घेतली होती. प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी फाईल पुणे येथील कार्यालयास पाठवावी लागते. तत्पूर्वी जिल्हा कृषी विभाग सांगली यांच्याकडून इमारतीचे निरीक्षण करून अहवाल प्राप्त करावा लागतो. हा अहवाल मिळण्यासाठी तक्रारदार दिनांक तेवीस एप्रिल रोजी जिल्हा कृषी विभाग येथे गेले. तेव्हा निरीक्षक चौधरी यांनी इमारतीचा अहवाल देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पस्तीस हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज दिला. तक्रार अर्जानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पडताळणी केली. त्यानुसार त्यानंतर गुरुवारी मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमधील जिल्हा कृषी कार्यालय परिसरात सापळा रचला. निरीक्षक चौधरी याला त्याच्या केबिनमध्ये तक्रारदार यांच्याकडून तीस हजार रुपये लाच घेतली असता रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. उपअधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक किशोरकुमार खाडे, विनायक भिलारे, अंमलदार ऋषिकेश बडणीकर, प्रीतम चौगुले, अजित पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, सुदर्शन पाटील, सलीम मकानदार, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सीमा माने, चंद्रकांत जाधव, वीणा जाधव, विठ्ठलसिंग राजपूत आदींच्या पथकाने ही कारवाई केली.